नाही तुम्ही बघू शकता की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या वारंवार वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे एक महत्वाचं खूप मोठ भारदस्त असं नेतृत्व असलेलं पण हे बी जे पीची ही टॅक्टिकच आहे ते प्रेशर खाली प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल ईडी असेल प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याचे विचार करायला है लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बी जे पी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये येणार असं म्हटलं हे सगळे गेलेले दुसरे ह्या सगळ्या अफवाद साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलंय त्याबद्दल त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये ते शक्य नाहीये पण अर्थात जे अर्था जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल प्रेशर मुळे असेल तो निर्णय घेतला घेण्या घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दूरचाली सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय काँग्रेस पक्षाचा त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जो जे स्ट्रेस लेवल होत ज्या पद्धतीत त्यांच्या बरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय शंभर टक्के खूप जणांना तुम्हाला माहिती आहे मध्ये दररोज येतं ज्या पद्धती थे थे ते त्रास देतात आणि ह्या लेव्हलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्रात कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो माझ्याबद्दल अफवा पसरवत आहेत मला ते ईडीबीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे त्याची भीती नाहीये ते अफवा पसरवतात पण एक एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत ज्याच्यासाठी मी राजकारणात आली तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे तो निर्णय कधीच होऊ शकतो राज्यसभेवर काही परिणाम होतील तर या सगळ्या याच्यामुळे आता बघूया राज्यसभा म्हणजे काँग्रेससाठी नाही मला नाही वाटत त्या बाबतीत अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यानंतर पाच ते सहा आमदारांनी पण राजीनामा दिलेला ह्या अफवा आहेत नाही नाही आमचं आम्ही सगळ्यांच्या नेतृत्व सगळ्यांच्या संपर्कात आहेत असं काही काँग्रेसमध्ये काही अलवेल नाही असं बावनकुळे घडतात त्यामुळे लोक सोडतात असं असं काही नाहीये पक्ष भक्कम आहे तुम्ही बघताय की आज आम्ही तळागळात जाऊन कार्यक्रम घेतोय आमची पक्ष संघटना काम करते हे फक्त बीजेपी आम्हाला अनस्टेबल दाखवायचा पोर्ट्रेट करायचा प्रयत्न करते आणि ज्या पद्धतीत ते प्रेशराईज करतात सायकोलॉजिकली आमच्या लोकां आमच्या नेत्यांशी ते प्रेशर आणून खेळतायत ही ते करतायत पण काँग्रेस हा विचार ते संपवू शकणार नाहीत आणि कितीही आम्हाला हलवायचा किंवा अनस्टेबल बनवायचा प्रयत्न केला तरी ते त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही शंकरराव चव्हाणांचं घराणं झालं विलासराव देशमुखांच्या घराणं किंवा पतंगराव कदमांचं घराणं किंवा आता आपलंही घराणं ह्या प्रत्येकांच्या वारसदारांकडून किंवा त्यांच्याकडनं वेळोवेळी सांगितलं जातं की काँग्रेस आमच्या रक्तात आहे आता अशोक चव्हाण तर गेलेले आहेत अमित देशमुखांना पण अजून मधून ऑफर असतात पतंग पतंगराव विश्वजित कदम यांना पण कदमजीत लोकसभेसाठी उभा केलं जाईल अशी चर्चा सुरू आहे भाजपकडून आणि तुमच्या पण नावानं पुढे सोडल्या जातात ते तुम्हाला तेच सांगते ते अफवा पसरवण्यात आहेत आणि हे एक प्रकारची प्रेशर टॅक्टिक आहे त्यांची तुम्ही बघू शकता ती प्रेशर टॅक्टिक आणि लोकांच्या मनाबरोबर कसे खेळतात हे राजकीय लोकांसोबत नाही पण सामान्य सर्वसामान्य भारतीय नागरिकच्या मनाबरोबर पण माइंड गेम्स करतात पंधरा लाख असेल वेगवेगळे अमिष दाखवून कसं ते ब्लॅकमेल आणि इमोशनल करण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस षडयंत्र जात मी तुम्हाला सांगितलं की त्यांना तो निर्णय का घ्यावा लागेल काही महाविकास आघाडीला याचा काही परिणाम काँग्रेसमधून मुझ अशी मिटिंग केलेली बघा काँग्रेस हा एक विचार आहे आणि महाविकास आघाडी भक्कम आहे आज महाराष्ट्राला ही भक्कम नेतृत्व देणारा हा पक्ष हा हा राजकीय पक्ष आहे महाविकास आघाडी एकत्र तीन पक्ष आलेला आणि एकंदरी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूने जो आहे कल जो आहे तो वाढत चाललाय आणि हे त्यांना माहिती आहे भाजपच्या लोकांना म्हणून आज महापालिका निवडणुका पण घेत नाहीयेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेत नाहीत कारण का कुठेतरी येणाऱ्या इलेक्शन मध्ये लोकसभा किंवा विधानसभा नक्की महाविकास आघाडीचा कल आ, हा भाजपपेक्षा जास्त काही प्रकाश आंबेडकरांची पण भूमिका संभ्रम निर्माण करणारी आहे मागच्या निवडणुकीला पण ते नाही आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचा एकच शत्रू आहे आणि तो आहे बीजेपी आणि ते, ते त्यासाठी सगळे समविचारिक जे प्र, प्रश्न आहेत ते महाविकास आघाडी बरोबर शेवटपर्यंत टिकतील आणि वंचित बहुजन आघाडी पण कारण का सगळ्यांचा शत्रू हा भारत आहे भा, भाजप आहे आणि आमचे तत्व आहेत की भाजप जो जात पात धर्म मानणारा फक्त हे आणि काम न मानणारा जो पक्ष आहे त्यांच्या विरोधात आज आम्ही लढणार आहेतच आहेत ना